सप्लाय होत आहे हे त्यांच्या कानावर घातलं की पुन्हा अजून ड्रग्स या ठिकाणी तीनदा ड्रग्सची पाकिटं पकडली, तीनदा वेगवेगळे आरोपी पकडले. म्हणजे जवळजवळ चारशे ते पाचशे मुलं या ठिकाणी व्यसनाच्या आहारी गेलेली आहेत आणि याची पाळेमुळे ग्रामीण भागात पण पसरलेले आहेत. आज तुळजापूरची झालेली आहे आणि एक खूप मोठी शोकांतिका या ठिकाणी आज तयार झालेली आहे. आज आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की ह्या संताजी चालुक्य म्हणले की आमचा पिंटू मुळेशी काही संबंध नाही, परंतु आपण बघितलंय की प्रत्येक फोटोमध्ये, कारण की त्यांचा भाजपमध्ये प्रवेश पण झालेला आहे. मागच्या एका पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये त्यांनी भाजप भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी संबंधित कोणत्याही पक्षाचा असू दे, कारण की आरोपीला किंवा या ड्रग्ज प्रकरण प्रकरणामध्ये जे कोणी असेल त्यात कारवाई होणं गरजेचं आहे. की या तुळजापूर शहरामध्ये जे जे आरोपी ह्याच्यामध्ये सापडत आहेत हे कुणाशी संबंधित आहेत? आपण पत्रकार म्हणून आपण त्यांना सुद्धा प्रश्न विचारला पाहिजे की आज चार आरोपी आरोपी गोपनीय, आम्ही कालच डीवायएसपी साहेबांना भेटलेलो आहे, त्यांना निवेदन दिलेलं आहे की तुम्ही जर या प्रकरणामध्ये, कारण की पालकमंत्र्यांनी सांगितलं होतं की बहात्तर तासामध्ये या ठिकाणी आम्ही छडा लावू, परंतु आम्ही आरोपी केलेला आहे, पण जे काही कॉल रेकॉर्डिंग सापडलेलं आहे त्यांच्याकडे किंवा कॉल डिटेल्स सापडलेला आहे त्यांना आरोपी कुठल्या पुराव्यावरून आम्ही त्यांना आरोपी करायचं का नाही हे अजून त्यांच्यामध्ये चाललंय. तर मला वाटतं की
खांडेकर साहेबांची जी बदली झाली याचं मुख्य कारण तेच आहे की बाबा ड्रग्जबद्दल आम्ही त्यांना वारंवार अर्ज देऊन त्याबद्दल त्यांनी निरुत्तर केलं आम्हाला. पालकमंत्री तुळजापुरामध्ये प्रथमतः दर्शनाला आले, सर्व पुजारी बांधव त्यांना.
नाही, मग आम्ही लोक आज कोर्टाला चार नावं गोपनीय दिलेली आहेत. आज ज्यावेळेस पोलीस प्रशासन कोर्टाला देते त्या त्यावेळेस सबमिट जर झाले असेल तर आम्हाला त्या माध्यमातून, कोर्टाच्या माध्यमातून कळणारच आहे सगळ्यांना ती नावं. त्यामुळे
डायरी डायरी दिली लिखून.
नाही नाही आज जर आमचा पोलीस प्रशासनावर या ठिकाणी आम्हाला विश्वास वाटतोय, पण काही जर दबावतंत्र जर करत असेल तर त्यावर काहीच सांगता येत नाही, त्यांची नावं सुद्धा काढून टाकली जाऊ शकतात. आम्हाला ते काँग्रेसची तर होतेच होते, शिवसेना होती, शेका पक्षाची लोक होती आणि त्याच्या माध्यमातून आम्ही बाकीच्या ज्या काही सामाजिक संघटना आहेत त्या सुद्धा आमच्या बरोबर होत्या आणि नक्कीच आम्ही या ठिकाणी मोठा आवाज उठवून या ठिकाणी हे ड्रग्सची पाळीमुळे नष्ट करणार आहोत.
इतर अवैध धंद्याविषयी काय आपलं अवैध दारू, अवैध मटका, अवैध जुगार राजरोस सुरू आहे तुळजापूरमध्ये.
हा नाही पाहिजे, त्याच्यावर लढणारा माणूस पाहिजे, म्हणून आम्ही सर्व संघटना मिळून या ठिकाणी सर्व पक्षीय म्हणून या ठिकाणी आम्ही आज आवाज उठवलेला आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये, कारण की आजपर्यंत परत परत त्याच गोष्टी होत आहेत, तिसऱ्यांदा या ठिकाणी ड्रग्स पकडले आणि परत अजून ड्रग्सची विक्री होत आहे.
नाही ना,
पर्याप्त पुरावे नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे जे नावं निष्पन्न झाली प्राथमिक, तर त्यांना जोडणारी जी काही चैन असते किंवा तसे पुरावे जे असतात त्यांना अपेक्षित पुरावे मिळत नाहीत किंवा मिळाले परंतु ते तितके सक्षम नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे.
हो, ज्या अर्थी ट्रान्झॅक्शन एवढं मोठं
सर, तुम्ही असं म्हणता की मागील चार वर्षापासून तुळजापूरमध्ये ड्रग्जची विक्री सुरू आहे. पोलिसांनी कारवाई करण्याच्या अगोदर सर्वपक्षीय किंवा नागरिक यांनी काय पोलिसांना माहिती दिली किंवा अशी मागणी किंवा आंदोलन का झालं नाही?
नाही मग.
चार पाच महिन्या हे कारवाई दीड महिना.